नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील घोटावडे या ठिकाणी असणाऱ्या मातेरेवाडी या ठिकाणी. या ठिकाणी दिनांक 9 मार्च रोजी भव्यदिव्य अशा वाघजाई माता केसरी ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी काय आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीतनं आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव शंकर नतू मातेरे.
हां, आपण आयोजक आहात या मैदानाचे?
या मैदानाचा आयोजक आम्ही आहेत.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होत आहे?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. जगदवंदनीय जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबाराय कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊली यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मुळशी तालुक्यातील घोटवडे गावातल्या या भूमीमध्ये, या तांबड्या मातीमध्ये वसलेल्या आमच्या मातेरेवाडीमध्ये आई वाघजाई माताच्या कृपाआशीर्वादाने वाघजाई माता केसरी ही आमची येत्या 9 मार्च 2025 रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे.
बरं, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे, ओपन आहे?
हे सर ओपनचं मैदान आहे.
बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
मैदानाच्या सर्व प्रोसेस झालेली आहे परवानगीची, त्याच्या आमच्याकडे पोच भेटलेले आहेत.
परवानगी कधी पाहायला मिळेल आम्हाला?
तुम्हाला सर आत्ता लगेच म्हटलं तरी पाहायला भेटेल.
बरं बरं, आता आपण वळूयात दादा या मैदानाच्या बक्षिसाच्या स्वरूपाकडं. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे ते 1,51,000 रुपये. द्वितीय क्रमांक असणार आहे ते 1,11,111 रुपयाचं. तृतीय क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 81,000. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस असणार 61,000. पंचम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे ते 51,000 रुपये. सहाव्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे ते 41,000 हजाराचं. सातव्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे ते 31,000चं व आठव्या क्रमांकाचं बक्षीस असणार ते 21,000चं.
ऑनलाईन मैदानाची नोंद सुरू झाली का?
झालेली आहे सर आता.
या मैदानाचे लॉट कधी काढले जातील?
आदल्या दिवशी सर साधारणतः 7:30 ते 7 वाजता ऑनलाईन पद्धतीने लोट्स काढण्यासाठी बसणार आहोत आम्ही सर्व.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व मुळशी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
नक्कीच सर, सर्व हे मैदान पार पडताना कुठल्याही प्रकारची त्रुटी दिसणार नाही. शासनाने जे काही नियम घालून दिले त्या नियमांचं पालन करून व महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचा जो अधिनियम ठेवलेला आहे त्या नियमांचं सर्व काटेकोर पद्धतीने पालन करून या ठिकाणी मैदान पार पडेल. कुणावरती कुठल्या प्रकारचं कुठलं अन्याय होणार नाही याची आम्ही सर्व ग्रामस्थ, आयोजक आणि आमच्या घोटवडे गावातील बैलगाडा संघटना याची काळजी घेतील.
तुम्ही आव्हान काय करताल या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
मी सर्व तमाम बैलगाडी मालक, तमाम बैलगाडी शौकीनांना या माध्यमातून आवाहन करतो की या मैदानाला 9 तारखेला जास्तीत जास्त प्रमाणात आपण या ठिकाणी आमच्या मैदानाला येऊन यामध्ये सहभाग घ्यावा अशी विनंती करतो.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार, माझं नाव हनुमंत उत्तम घोगरे, विद्यमान ग्राम उपसरपंच घोटवडे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय? या मैदानाकडे यायचं म्हटलं तर कुठून कुठून कसे कसे रस्ते आहेत?
मैदानाकडे यायला या 3 ठिकाणी वाटा आहेत. एक शेळकेवाडीमधनं, एक आमच्या माथेवाडीमधनं आणि एक रिंग रोडचा आता रस्ता चालू आहे नुकताच. शेळकेवाडीच्या वेताळेश्वर आमचं ग्रामदैवत आहे तिथं, तिथनं एक रस्ता, असं 3 ठिकाणी या मैदानावरती येऊ शकता आपण.
बरं, आणि हे जे मैदान इथं संपन्न होणार, इथं पहिल्यांदाच मैदान होते ना?
हो, पहिल्यांदाच मैदान होते.
ह्या ठिकाणाला नाव काय?
ह्या ठिकाणाला आम्ही जांभळीचा माळ म्हणतो.
जांभळीचा माळ, म्हणजे जांभळीच्या माळापाशी हे मैदान संपन्न होणार आहे.
पूर्वीपासनं. हो,
बरं, आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. मैदानातली माती कशी आहे?
मैदानातली माती टणक आहे, थोडं वर उतराने उराटे.
हां, उराटी आहे थोडीशी नॉर्मल. मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
8 फाटे आहे मैदानामध्ये,
फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
14 फुटे.
त्याचबरोबर ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
हो, ओपनचं मैदान आहे. 800 फूट आम्ही ठेवलेला आहे पल्ला.
हां, किती दिवसापासून या मैदानाचं फाटीचं काम चालू आहे दादा?
गेले 15 दिवस झाले आमचे सर्व ग्रामस्थ युवक वर्ग आम्ही या मैदानासाठी रात्रंदिवस झगडत आहेत आणि आता नावारूपाला मैदान पूर्ण सज्ज झालं आहे.
बरं, त्याचबरोबर दादा आता निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
पुढं कमीत कमी आम्ही 600 फूट अंतर ठेवले.
ते रिंग रोडचं मार्किंग केलेले पॉईंट आहेत, पांढऱ्या कलरची एक एक दोन दोन फुटाचे मार्किंग पॉईंट आहेत, सिमेंटचे आहेत पोलते, त्याचं उपाययोजना कशा केल्या तिथं?
त्याच्यावरती आम्ही माती आणून बैलांना धक्का उतरण्यासाठी धक्का बनवणार आहोत.
बरं, म्हणजे त्याच्यावरती मातीने ते झाकले जाणार, त्याच्यावरती धक्का केला जाईल.
हो, धक्का केला जाईल.
3 ते 4 पॉईंट आहेत, त्याच्यावरती ते झाकले जातील सगळे.
हो, धक्का केला जाईल.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
कमीत कमी 5 गट थांबू शकतात खाली.
बरं, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असा आहे का?
अजिबात नाही, या मैदानाच्या कडेला अजिबात तसला कुठलाही प्रकार नाही किंवा वस्तू नाही आहे आणि संपूर्ण शेती बागा.
शेती बाग आहे. बरं, त्याच बैलांना उतरण्यासाठी निवाऱ्यासाठी कोणत्या कोणत्या दिशेला निवारा करू शकतात बैल मालक?
पूर्व आणि पश्चिम आणि दक्षिण उत्तर चारी बाजूला मोठमोठाले झाडं आहेत, वृक्ष आहे आणि काही ठिकाणी आम्ही पाल टाकणार आहोत बैलांना बसण्यासाठी.
हां, वृक्ष. बरं बरं बरं, त्याचबरोबर आता एकूण मैदानाला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
कमीत कमी आम्ही तर 100% करणार आहोत, पण 80% तर बॅरिकेड असणार आहे दोन्ही बाजूनी.
बरं बरं,
हो, पण आमचं आयोजकांचं चाललं की पूर्ण दोन्ही बाजूनी बॅरिकेड टाकायचा प्रयत्न आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, करण्यात आले आहे.
तिथं झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडापंच म्हणून श्री कालिदास आप्पा घाटे हे काम पाहणार आहात.
हां, आणि त्याचबरोबर तिथे कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली?
हो, खाली एक कॅमेरा, वरती एक दोन कॅमेरे, असे एकूण 3 कॅमेरे असतील.
हां, ह्या 3 कॅमेरे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
STC म्हणून हे ते लाईव्ह प्रेक्षेपण करणार.
हां, त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानात समालोचन श्री प्रवीण घाटे आणि मयूर तळेकर हे दोन व्यक्तींनी, त्याचबरोबर आमच्या गावातील ग्रामस्थ एकत्र मिळून करतील.
बरं बरं. आणि त्याचबरोबर हे मैदान आम्हाला सकाळी दिवसाच्या उजेडामध्ये सुरू झालेलं आणि सायंकाळी दिवस असतानाच फायनल पाहायला मिळेल का?
आमचा प्रयत्न सकाळी 8 वाजता मैदान चालू करायचा आणि फायनल 5च्या आतमध्ये घ्यायचा प्रयत्न आहे.
बरं
फायनल शक्यतो आम्ही उजेडामध्ये घेणार आहोत.
बरं. त्याचबरोबर हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मुळशी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो.
आता ह्या ठिकाणी निकाली पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहे?
या ठिकाणी यात्रा कमिटी, त्याचप्रमाणे तालुक्यातील बैलगाडा संघटनेतील अधिकारी सर्व यात्रा पंच कमिटी काम
सगळे पाहणार आहेत. तुम्ही आव्हान काय करताल या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये?
सर्व गाड्या मालकांना मी या आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सर्वांनी बहुसंख्य जणांनी यामध्ये ऑनलाईन पद्धतीने सहभाग घ्यावा. या कार्यक्रमाची आमची शोभा वाढावी. कमीत कमी 500 ते 700 गाड्या नियोजन आमचं आहे आणि प्रथमतःच आम्ही यावर्षी आयोजन करतोय. येणाऱ्या पर्वामध्ये अजून आम्ही याच्यामध्ये सुधारणा होत जाईल. पण सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी. धन्यवाद.
दादा, आता मुळशीतलं मैदान आहे, त्यामुळे मुंबई भाग असेल, नाशिक भाग असेल किंवा खाली सातारा सांगली भागातनं जर दूरवरनं बैलगाडी मालक आले, आदल्या दिवशी आले, तर त्यांच्या इथं निवाऱ्याची व बैलाच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था केली जाईल का?
नक्कीच यात्रा कमिटीच्या वतीने सर्व येणाऱ्या 2 दिवस अगोदर बैलगाडा असतील किंवा ते त्यांच्यावर राहण्या सर्व त्यांच्या चालक असतील, मालक असतील, त्यांचं राहण्याची आणि बैलांची सर्व खाण्यापिण्याची सोय यात्रा कमिटीकडे केली जातील.
केली जाईल मित्रांनो. मात्र तुम्ही इथं आल्यानंतरनं जे बॅनरवरती अधिकृत नंबर देण्यात आलेले आहेत आयोजकांचे, त्यांना संपर्क करायचा आहे, त्यांना कल्पना द्यायची की आम्ही आलो आहोत म्हणून. या मैदानात ज्या तांत्रिक त्रुटी असतील किंवा अडथळे असतील हे तुमच्या पातळीवरती दूर केले जातील का?
हो, नक्कीच केले जातील.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. छबन सोमाजी म्हातारे.
किती वय आहे दादा?
78.
78, बरंच वय. काय सांगाल, किती वर्षांना बैलगाडी शर्यत पार पडते मातेरेवाडीमध्ये?
पहिलेच वर्षी.
काय सांगाल, कशामुळे आयोजित केली?
तरुण वर्गांनी बी केलं ठरवलं तेच.
बरं, काय सांगाल आता तुमच्या गावातील दोन्ही ग्रामस्थांनी मैदानाची माहिती दिली, त्याच्याविषयी काय सांगाल?
आम्ही पाठीमागं आहे त्यांच्या.
बरं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. अभिजित वायकर, माजी सरपंच घोटावडे.
काय सांगाल सरपंच साहेब, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदानाची तयारी केली? तुमच्या गावामध्ये मातेरेवाडीत प्रथमच बैलगाडी शर्यत संपन्न होती.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळ मातेरेवाडी यांच्या ग्रामस्थांच्या आयोजनातून महाशिवरात्रीनिमित्त भव्यदिव्य अशा ओपनच्या बैलगाड्या शर्यतीचं या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर समजतंय की अतिशय उत्कृष्ट पद्धतीच्या फाट्या या ठिकाणी बनवलेल्या आहेत आणि वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या मैदानाच्या ज्या फाट्या बनवल्यात त्या सर्वेअरकडनं पहिलं मोजमाप टाकून कुठल्याही बैलगाडा चालकावरती अन्याय होणार नाही अशा पद्धतीच्या या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत.
प्रवेश फीच्या संदर्भात काय सांगाल?
प्रवेश फी आपण साधारणतः रोज मैदान आहेत, मैदानांमध्ये पाहतो प्रवेश फी 1% घेतली जाते 1 नंबरच्या बक्षिसाच्या, परंतु या ठिकाणी 1.5 लाखाचं बक्षीस असून पण कमिटीने उत्कृष्ट असा निर्णय घेऊन बैलगाडा मालकांचं मन या ठिकाणी राखून गरीब गोरगरीब बैलगाडा मालकांवरती अन्याय न व्हावा यासाठी प्रवेश फी फक्त 1200 रुपये या ठिकाणी ठेवलेली आहे.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार त्या दिवशी दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी व समवेत ग्रामस्थांनी अजून 2 एक्स्ट्रा वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
बरं, ज्या दिवशी मैदान संपणार त्या दिवशी दिवसभर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आणि जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय या ठिकाणी केलेली असणार आहे.
बरं, काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
या मुलाखतीच्या माध्यमातून एकच सांगेल की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून गाडा मालकांनासुद्धा आणि कमिटीलासुद्धा हे मैदान अतिशय उत्कृष्टपणे आयोजन करण्यामध्ये सहकार्य होईल.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष अजित शेठ बेगडे. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज पाहणी केली मैदानाची, तुम्ही तालुका अध्यक्ष आहात मुळशीचे आणि विशेष म्हणजे तुमच्या गावातीलच मातेरेवाडी आहे, तर मातेरेवाडीमध्ये पहिल्यांदाच मैदान होते, काय सांगाल त्याच्या संदर्भामध्ये?
मैदान एक नंबर आहे, पळण्यासाठी रान चांगले, 800 फूट रान आहे आणि फाट्या पण चांगल्या.
हां, सुट्टीच्या ठिकाणी कसं आहे? सुट्टीच्या ठिकाणी कशी व्यवस्था करण्यात आली?
सुट्टीच्या ठिकाणी खाली पट्टी राहणार आहे आणि 5 गट खाली राहतील, एवढी जागा आहे खाली.
हां, बरं बरं. आणि पुढे निकाल रेषेसमोर थांबण्यासाठी कशी काय जागा आहे?
600-700 फूट जागा आहे पुढं.
बरं, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडं. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मुळशी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार हे संपूर्ण मैदान पार पडेल का?
हो, 100%.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे दिसेल त्या अवयवावर निकाल दिला जाईल,
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केले जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3 गटांचा.
त्याचबरोबर फायनलला अशाच प्रकारचं कृत्य करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
नाही राहणार.
त्याचबरोबर ओपनचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
पूर्ण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार तो निकाल दिला जाईल.
मित्रांनो, म्हणजे लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा एक चाक गेलं तर ती गाडी बाद राहील.
बरोबर,
त्याचबरोबर डबल बैल पडला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
पूर्ण बरोबर.
दिवसभर. हां, त्याचबरोबर त्या ऑब्जेक्शन घेण्यासाठी नियमावली काय असेल?
त्यांनी त्याचं त्या प्रूफ आणून दाखवा.
बरं, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, पट्टीच्या संघटनेच्या नियमानुसार.
तिथं कशी नियमावली असेल? बरं, त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
गटाला जर समान गाड्या उतरल्या तर पुढं चाल दिली जाईल.
सेमी फायनलला समान गाड्या उतरल्या तर काय असेल?
समान गाड्या जर उतरल्या तर संगनमत झालं तर ठीक, नाहीतर चिठ्ठ्यावरती विषय केला जाईल.
तुम्ही काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून?
सर्वांना असं आव्हान करतो की भरपूर गाडा मालकांनी सहभाग व्हावा आणि लवकरात लवकर नोंद करून घ्यावी.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.